नमस्कार. इरावतीने खूपच घाणेरडा प्लॅन रचलेला असतो आणि त्या प्लॅनमध्ये आता रमा अडकणार असते. रमा आरोहीला घेऊन गाडीतून जात असते. त्याच वेळेला लगेच आरोही तिथलं एक चॉकलेट उचलून घाई गडबडीत खात असते. तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही अगं बाळा हळू खा ना, एवढ्या घाईघाईत चॉकलेट का खातेस? तेव्हा मात्र मोठ्यानी आरोही बोलते, काही नाही अगं आई, काही नाही होणार. पण तेवढ्यात मात्र तिला ठसका लागतो आणि जोरात तिला ठसका लागलेला असतो. तेव्हा मात्र रमा ड्रायव्हरला विचारते, पाणी आहे का, पाणी द्या ना. तेव्हा मात्र ड्रायव्हर बोलतो, नाही मॅडम, गाडीत पाणी नाही. आरोहीची हालत खूपच विचित्र असते. त्याच वेळेला रमा ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगते आणि रमा गाडीतून खाली उतरत लगेच दुकानात जाते आणि दुकानातून पाण्याची बॉटल घेत असते. इकडे मात्र ड्रायव्हरला इरावतीचा फोन आलेला असतो आणि तो फोन लगेच तो ड्रायव्हर उचलतो. इरावती त्या ड्रायव्हरला म्हणते, ती पोर एकटीच आहे ना गाडीत, मग सोड हँडब्रेक आणि उतर गाडीतून, म्हणजे ती गाडी जाऊ देत दरीच्या दिशेने. हे ऐकताच तो ड्रायव्हर म्हणतो, हो बाईसाहेब. आणि ड्रायव्हर इरावतीच्या सांगण्याप्रमाणे गाडीतून खाली उतरलेला असतो. ड्रायव्हर गाडीतून खाली उतरल्यानंतर गाडी दरीच्या दिशेने जात असते. आरोही खूपच घाबरते. गाडी पुढे पुढे जाते हे बघून आरोही मोठमोठ्यानी, मम्मा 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 अगं लवकर ये ना, मला वाचव ना. तेव्हा मात्र रमाचं लक्ष आरोहीकडे जातं. गाडी दरीच्या दिशेने जाते हे बघून रमा खूपच घाबरते, पण शेवटी तिच्यामधली आई जागीच होते आणि रमाने अगदी दुर्गेचा अवतार घेऊन त्या गाडीला जोरात पकडून ठेवलेलं असतं आणि शेजारच्या आजूबाजूच्या लोकांनी मात्र आरोहीला त्या गाडीतून बाहेर काढलेलं असतं. रमाने ती गाडी सोडून दिलेली असते आणि त्याच वेळेला रमा आरोहीला मिठी मारते. रमा आरोहीला म्हणते, आरोही घाबरायचं नाही, आरोही तू माझी एकदम स्ट्रॉंग मुलगी आहेस, तू अशी खचलेली मला अजिबात आवडणार नाही. तेव्हा मात्र आरोही बोलते, पण मम्मा मम्मा ही गाडी अशी कशी काय पुढे जायला लागली, मम्मा बघ ना मी किती घाबरले होते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा स्वतःशीच बोलते, ही गाडी कशी काय पुढे गेली याचा जाब तर मी विचारणारच. रमा आरोहीला घेऊन मुकादमांच्या घरात आलेली असते. तेव्हा तो ड्रायव्हरसुद्धा तिथेच असतो. त्याच वेळेला रमाने अक्षयला कामावरून घरी बोलावून घेतलेलं असतं. त्यावेळेला अक्षय बोलतो, काय चाललंय तुमचं, तुम्ही मला असं घरी का बोलावलं? अहो मला कामं असतात आणि हे बघा उगाच तुम्ही माझ्यासाठी काहीही निर्णय घ्यायची गरज नाही. त्यावेळेला लगेच रमा म्हणते, अक्षय शांत व्हा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. इरावती तेवढ्यात तिथे येते.
इरावतीचे डोळे तर चांगलेच फिरतात, कारण समोर आरोही जिवंत असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, बोल ना, मला कशाला बोलवलंस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, काय झालं इरावती आत्या, तुमचे डोळे का फिरले, तुम्हाला घाम का फुटलाय? तेव्हा लगेच अक्षय इरावतीजवळ जातो आणि इरावतीला बोलतो, काय झालं आत्या, तुला बरं नाही का वाटत? अगं तुला घाम का फुटलाय, बोल ना. त्यावेळेला लगेच रमा बोलते, घाम तर फुटणारच ना, खरं तर त्यांनी पराक्रमच तसे केलेत, पण एकच गोष्ट सांगते, माझ्या मुलीच्या वाटेला जायचं नाही हा, नाहीतर मी काय करेन ना ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता रमा, तू काहीही बोलशील आणि मी तुझं ऐकून घेईन असं नाही होणार. तेव्हा मात्र रमा बोलते, एक मिनिट. आणि रमा घडलेला सगळा प्रकार अक्षयच्या कानावर घालते. तेवढ्यात तो ड्रायव्हर तिथे आलेला असतो आणि रमा अक्षयला बोलते, तुमचा पट्टा देता का प्लीज? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय मागतेस? तेव्हा रमा बोलते, पट्टा द्या प्लीज. तेव्हा अक्षय स्वतःचा पट्टा रमाच्या हातात देतो. रमा त्या पट्ट्याने त्या ड्रायव्हरला चांगलं झोडपून काढते. तेव्हा मात्र तो ड्रायव्हर बोलतो, मॅडम मॅडम मला माफ करा, या इरावती मॅडमनी सांगितलं होतं मला आणि म्हणूनच ती गाडी मी दरीच्या दिशेने सोडली, माझा नाईलाज होता मॅडम, नाहीतर माझी नोकरी गेली असती. तेव्हा मात्र अक्षय हादरतो. अक्षय आणि रमा चांगलेच हादरलेले असतात. त्यावेळेला रमा बोलते, खरं सांगू का, मला या गोष्टीचा धक्का नाही बसला, कारण मला या गोष्टीचा धक्का बसूच शकत नाही, कारण मला पूर्णपणे खात्री होती हे सर्व इरावतीनेच केलंय, पण तुमच्यासमोर पुरावा आणण्यासाठी मी हे सर्व केलं. तुम्ही बघितलं, या घरात माझ्या मुलीच्या जीवाला धोका आहे, धोका. तेव्हा मात्र अक्षय इरावतीच्या जवळ जातो आणि इरावतीला बोलतो, आत्या हे सर्व तू केलंस? तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय अरे कोणाच्याही सांगण्यावरून तू माझ्यावरती अविश्वास दाखवतोस. अक्षय अरे तू असं कसं काय वागू शकतोस, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा. आत्या तू हे सर्व केलंस की नाही बोल. तेव्हा मात्र आत्या खूपच मोठ्याने ओरडते, मी असं काही केलेलं नाही अक्षय, माझ्यावरती उगाच संशय घेऊ नकोस. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू हे सर्व केलंस आत्या, हे तुझ्या नजरेतून मला दिसतंय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आत्या तू माझ्या मुलीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास. त्यावेळेला मात्र रमा बोलते, तुम्ही असं मुळमुळ बोलत असाल पण मी नाही असं मुळमुळ बोलणार.
आणि रमा इरावतीच्या जवळ जाते आणि सटासट कानाखाली मारत बोलते, मी काहीही सहन करेन पण माझ्या मुलीच्या बाबतीत जर का तुम्ही विचित्र पाऊल उचलत असाल तर इरावती तुला सोडणार नाही, तुझा जीव घ्यायला सुद्धा मी मागे पुढे बघणार नाही, गळा दाबीन आणि तुझा जीव घेईन. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा शांत हो. तेव्हा लगेच रमा बोलते, कशी शांत होऊ? लहानपणी माझी मुलगी जन्माला आली तेव्हा याच बाईने माझ्यापासून माझ्या मुलीला दूर, एवढं बोलते आणि रमा थांबते. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक एक मिनिट, तू काय बोललीस रमा? तू जे काही बोललीस ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय काय स्पष्टपणे बोलू, काही नाही आहे माझ्याकडे. हे बघा, तुमच्याकडे आता पुरावा आहे की तुमच्या मुलीच्या जीवावरती कोणीतरी उठलंय आणि तुम्हाला त्याचा बदला नाही का घ्यायचा? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं रमा, मला कळतंय इरावती आत्यांनी जे काही केलंय त्याची शिक्षा मी तिला देणारच आणि त्याशिवाय मी तिला गप्प राहू देणार नाही. पण तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे, मी आहे ना तुमच्यासोबत, मी सगळं काही नीट करेन, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अक्षयने पोलिसांना बोलावलेलं असतं आणि इरावतीला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. इरावतीला पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर इरावती म्हणते, अक्षय तू हे योग्य करत नाहीयेस, अक्षय प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा अक्षय बोलतो, बस पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. मला आता कळून चुकलंय की तू एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी. आत्या तुला जेलमध्ये कायमचा सडावं लागेल म्हणजे लागेलच आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुझे दिवस भरलेत आत्या आणि त्यासाठी मी तुला कायमचं जेलमध्ये पाठवणारच. तेव्हा मात्र रमा इरावतीला बोलते, बघितलंस इरावती, स्वतःच्या पायावर तू स्वतः धोंडा पाडून घेतलास. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने इरावतीचा खरा चेहरा अक्षय समोर आणल्यामुळे आता अक्षय खरोखर भूतकाळात नक्की काय घडलं या गोष्टींचा पडताळा घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.